आज आपण पावभाजी कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी बाहेर जशी भेटते तशीच खूप छान झाली होती. तर त्यासाठी आधी आपल्याला सगळं भाज्या वगैरे घ्यावं लागेल धुवून. हे मी 2 मिरच्या घेतल्या आहेत स्वच्छ धुवून कट करून, 2 कांदे, 2 टमाटर आणि बीट मी असं खिसून खिसून घेतलं आहे, म्हणजे छान मिक्स होतं मग भाज्यामध्ये. आपल्याला सगळ्या भाज्याला शिट्ट्याच देऊन घ्यायचं आहे म्हणा. आणि आलू घेतला आहे एक, मटार आणि गाजर, फुलगोबी आणि शिमला मिरची. तर मी बटरऐवजी आपल्या घरच्या तुपाचा वापर केला आहे, तुम्ही बटरही वापरू शकता. बटर आणि हे सॉरी तूप आणि तेल टाकलं आहे मी. जिरे टाकून घेऊ. छान जिरे तडतडलं, अद्रक लसूण मी कुटून घेऊन टाकलं आहे आणि जे मिरच्या होत्या ते टाकले आहेत. त्यांना 1 मिनिटभर परतल्यानंतर आपण छान कट करून ठेवलेले कांदे टाकायचे आहेत. कांदे पण सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत तेलावर. आता 8-10 कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे आहेत आपल्याला. याच्याने स्वाद छान येतो कशामध्ये कढीपत्ता घातल्यानंतर. आणि 2 टमाटर घातले आहे मीडियम साईजचे. तुमची भाजी कितपत आहे त्यानुसार तुम्ही कांद्याचे आणि टमाटर किती घालायचे ते ठरवा. आता सुक्या मसाल्यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे, कश्मीरी लाल मिरचू घालून घ्यायची आहे, 2 चमचा घातले आहे मी इथं. जिरे पावडर, धने पावडर आणि आपल्याला कुठल्याही ब्रँडचा पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये 2 चमचे. त्याच्याने स्वाद खूप छान येतो. आणि 1 मिनिटभर सर्व मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. आता जे आपण भाज्या कट करून ठेवल्या आहेत, गोबी, मटार, आलू, शिमला मिर्च आणि हे खिसून घेतलेलं मी बीट, छान असं कोथिंबीर तेलामध्ये हे सर्व मी 1 मिनिटभर 2 मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. पाहू शकता कलर किती अप्रतिम दिसत आहे ते. अशाने सर्व भाज्या मुलं खातील. एखादी भाजी त्यांना याच्यातली आवडत नाही ते पण जाईल त्यांच्या पोटामध्ये. आणि आता गरम पाणी टाकून घेऊ मध्ये आणि चवीनुसार मीठ वरून आता मिक्स करून घेतलं आहे एकदा. आता छान उकळी आले की कुकरचं झाकण लावून आपल्याला 3-4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवर. पाहू शकता भाज्या मॅश करून घ्यायच्या मॅशरच्या साहाय्याने आपल्याला. किती कलर अप्रतिम दिसत आहे पाहू शकता तुम्ही.
आता वरतून आपल्याला छान एक तडका करून घ्यायचा आहे आणि भाजी किती पातळ घट पाहिजे यानुसार आपण गरम पाणी करून त्यामध्ये मिक्स करायचं आहे. वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मी तुपामध्येच फोडणी दिली आहे. मी कसुरी मेथी इथं आणि पावभाजी मसाला घातला आहे. पाहू शकता किती अप्रतिम कलर आला आहे. कलर जेवढा सुंदर आला होता तेवढीच चवीला खायला पण छान झाली होती भाजी. आपण आता पाव जे आहेत भाजीबरोबर खायचे ते भाजून घेऊयात. अशा प्रकारे पाव जर भाजून घेतले तर खूप छान लागतात. आपली पावभाजी तयार झाली आहे. एका कुकरच्या ह्याच्यामध्ये जास्त पसारा न करता आणि जास्त भांडे न भरवता अशा पद्धतीनं नक्की ट्राय करा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.